पकडा.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. हा, रामकृष्ण हरी. माझ्यासोबत आमचे दिलीप माऊली आहे. आम्ही राजेंद्र सावंत माऊलींच्या निवासी आलोय आणि बाबांच्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे. बाबा येतात, भेटतात, परंतु मागच्या 8-10 दिवसापूर्वी हा सकाळी गाठ पडली होती. भाग्यवंता घरी भजन पूजन. पहिली गोष्ट म्हणजे ज्याच्या घरी आहे बाप आणि आई तिथंच खरी विठ्ठल रुक्माई. लक्षात घ्या, ज्याच्या घरी आहे बाप आणि आई तिथं खरी विठ्ठल रुक्माई. पंढरपूरला जाऊन विठ्ठल रुक्माई आपल्याला प्रत्यक्ष दिसणार नाही. त्यामुळे आपल्या घरातल्या आईवडिलांची आपण काळजी घेणं म्हणजेच आपल्याला देवाची काळजी घेणं आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन. याचं कारण म्हणजे जरी आमचे राजेंद्र माऊली यांच्या गळ्यात माळ नसली तरी त्यांचा सात्विकपणा जो आहे, आता हे आमचे बाबा माळ जरी नसले तरी चालेल, पण त्यांच्यातला सात्विकपणा आहे तिथंच खरं पांडुरंगाची प्राप्ती आहे. पूर्वपुण्य ज्याची असल पुण्याई, तोचमुखी घेई हरीचे नाव. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा. माझ्या गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये जी काही छोटी मुलं, कोणी माता भगिनी मायबाप मिळेल त्याला रामकृष्ण हरी का बोलतो? कारण तुका म्हणे सत्य कर्माभावे सहाय्य घातली या भय नरका जाणे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. याहून असता अनेक साधन वाहतची आन विठोबाची. तुकाराम महाराजांनी तोंडाने वधवून सांगितलंय की मी शपथ घेऊन सांगतो, आन म्हणजे शपथ, मी आन घेऊन सांगतो. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय ते. ज्याला खरंच कुठंतरी जगण्याचं शहाणपण समजलंय त्याच्याच मुखात रामकृष्ण येतो. माझी धर्मपत्नी आज 28 वर्ष आम्ही एकत्र नांदतोय, परंतु तिच्या मुखात रामकृष्ण हरी अजून एकदाही मी ऐकलं नाही. किंबहुना मला सुरुवातीला 2-4 वर्ष खूप वाईट वाटलं होतं रामकृष्ण, पण मी जेव्हा आमच्या आदिनाथ महाराजांना भेटलो त्यांनी सांगितलं, अहो आड्यात नसेल तर पोहरात कुठून येईल. आणि म्हणून हा अभंग आहे, पूर्व पुण्य ज्याची
होई कन्यापुत्र होतील सात्विक,
तयाचा हरिक वाटप आहे. तरीच येतच ना तर म्हणजे पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, ज्याच्या जन्मामध्ये पुण्याईचा साठा आहे तरच तो काहीतरी करू शकतो ना. बँकेत पैसे असेल तरच तुम्ही चेकद्वारे ATMद्वारे काढू शकता, ना तर तुमची सहीलाही भारी आहे, पण अकाउंटमध्ये काही नसेल तर काय त्या सहीला काही नाही. त्यामुळं खूप धन्यवाद. या घरी आल्यावर मला आनंद वाटला. आमच्या वहिनी माऊली दुकानाला भेटतात, दोन्ही मुली आमच्या गोड सहकार्य करतात. तर एक खूप चांगला सावंत परिवार आहे. मध्यंतरी काळात बाबांची तब्येत ठीक नव्हती, पण चाले हे शरीर कोणाची या सत्ता, कोण बोलवित आहे. अहो अगोदर कष्ट केलं म्हणून त्यांना 75-70 आहे वय पाहायला मिळालं. आत्ता या आता मी 53 आहे तरी माझं दोन्ही गुडघं दुखतात. म्हणजे कसं आहे, भगवंताची काही कृपा असेल, काही अगोदर चुकीच्या बाह्य पदार्थ खाल्लेले, वडापाव, नाश्ता, पण ह्यांचं कसबं खाणं त्यामुळे चांगलं आहे. आणि मी आमच्या राजेंद्र सावंत माऊलींचा धन्यवाद देतो की त्यांचं पण वय 50शी जवळ आहे, 45-50 असेल, पण अजूनही त्यांचा दांडगा शरीरावरचा जो व्यायाम आहे, 5:30-6 वाजता ते आपल्या गावदेवी मंदिराच्या पायऱ्या चढतात उतरतात. खरंच म्हणजे तिथं पाहिलं की नतमस्तक होतो त्यांच्या सेवेला. खूप छान. मी सावंत परिवाराला पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो, पण निरोगी आरोग्य लाभो. निरोगी आरोग्य हे किती वर्ष जगलं याला महत्व नाही, कसं जगलं याला महत्व आहे. नाही तर दगड पण 150 वर्ष बघितलं आपण, दगडच आहे 150 वर्ष एकाच जाग्यावर. त्यामुळं माऊली बघा ना तुम्ही, आज 750 वर्ष झाली तरी पण माऊलीच्या मुख आपल्या मुखात आहे. आणि ती बिचारी 22 वर्ष 21 वर्ष जगली. त्यामुळे किती वर्ष जगलं याला महत्व नाही, कसं जगलं याला महत्व आहे. उद्या मी असेल नसेल पण तरी प्रत्येकाच्या बाल मनाच्या बाळगोपाळांच्या मुखात रामकृष्ण हरी बसलं, चांगली गोष्ट आहे.
जगावे परी कीर्तिरूपी उरावे.
हा त्यांना आता जरी नाही कळलं तर त्यांना त्यांच्या मुखातला रामकृष्ण हरी पुढं फार मोठ्या सिद्धीला नेणार आहे. खूप छान, धन्यवाद माऊली. मी या सावंत परिवाराच्या घरी पहिली वेळ आलो. प्रसन्न वातावरण आहे, अतिशय सुंदर आहे. त्यांचं व्यवस्था, बैठक व्यवस्था, विश्राम व्यवस्था सगळं छान आहे. तुका म्हणे सत्य कर्माभावे सहाय्य, त्यांच्या सत्य कर्माला भगवंताचं सहाय्य आहे. आणि घातली या भय नरका जाणे. आणि जेव्हा कुणाच्या मनात अशी भय असते, भीती असते, तो नरकाचा मार्ग असतो. त्यामुळे खूप छान. उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा, हा ठेवा भेटायला तो या भावा सापडला. आपल्याला काही भेटण्यासाठी काहीतरी एका ठिकाणावरची माती आपण काढली तर दुसऱ्या ठिकाणी पुरतो, आभाळात माती पडत नाही. म्हणजे हा खड्डा बुजवायला दुसरा खड्डा करावा लागतो. तसं तुका म्हणे होता ठेवा, काहीतरी ठेवा आहे म्हणून आज आम्ही सावंत परिवाराच्या घरी आलो. आपल्या सोसायटीचं कामकाज चालू आहे, खूप छान आहे. अडखळे येतात, त्याला आपण मार्ग करायचा. रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली.